सोलापूरमध्ये कुठल्या युवा पिढीला काम नाही, काय नाही. सोलापूरमध्ये शिकलेले मुलं मुंबई पुण्याला गेलेत करून खायला. सोलापूरचा विकासच नाही.
सोलापुरात जातीय समीकरणाचं राजकारण होतं असं वाटतंय का?
खूप होत आहे, खूप होत आहे.
याचं कारण?
कारण देशमुख मालक आहे, प्रत्येकाला शब्द देणे, टाळणे ऐन टायमेला, हे तर आता आधीपासूनच झालेलं आहे ते.
आता तुम्ही सगळे उमेदवार बघताय, निवडून याच्या आधी काय म्हणणार त्यांनी? बोलणार का नाही? निवडून आल्यानंतर काय पुरावा की यांनी करतील म्हणून?
हे जे सगळ्या पक्षाचे पुढारी आहेत ते आपापसात फक्त आपापला फायदा करून घेण्यात, आपापला स्वार्थ साधण्यात, ह्यांचंच ह्या सगळ्या गोष्टींवरच फोकस आहे. मी आणि माझी येणारी पिढी हीच एवढं कसं पुढं जातील हे ह्यांचं विजन आहे.
काही मागणी करणार नाही, कारण हे शिकारी आहेत. ह्यांची शिकार करायची पद्धतच वेगळ्या प्रत्येक पक्षाची, एवढं ध्यानात ठेवा.
पोली दोन नंबर धंदा करणे, हप्ते खाणे, मटका चालू करणे, मटका वैद्य म्हणताना दोन नंबर धंदे, युवकांना प्रोत्साहन करायला तुम्ही दोन नंबर करा, मटका खेळा, हे हे आत्ताच्या पिढीला चालू आहे.
नमस्कार मित्रांनो, मी रघुनंदन गायकवाड तुम्हा सर्वांगीण लोकांचे जनक्रांती न्यूजच्या मनतरंग या विशेष कार्यक्रमात सहर्ष स्वागत आहोत. आज आपण आलेलो आहोत सोलापुरातील उत्तर विधानसभा मतदारसंघामध्ये. या ठिकाणी जे रिक्षा चालक आहेत किंवा व्यावसायिक आहेत त्यांच्यासोबत आपण आज संवाद साधून त्यांचे जे प्रतिक्रिया आहेत, त्यांच्या जे समस्या आहेत हे जाणून घेण्याचा मनपूर्वक प्रतीने प्रयत्न करणार आहोत.
महेश अण्णा कोठे निवडून आल्यावर होईल, मिळेल.
याचं कारण काय सांगू शकाल आपण?
महेश अण्णा कामं करतात भरपूर.
महेश अण्णा
आता हे चार वेळा हे आमदारला निवडून दिलेलं आहे, यांनी काच केले नाही, ते शहर उत्तरचा विकास काच केलेला नाही आहे. त्यामुळे यावेळेस नवीन संधी आहे, नवीन उमेदवाराला संधी द्यावी असं सोलापूरच्या लोकांची इच्छा आहे, शहर उत्तरमधल्या लोकांची.
सोलापूरचा जो पाण्याचा प्रश्न आहे हे निवडणुकीनंतर, निवडणुकीच्या निकालानंतर ते सुटेल का, आपल्याला काय वाटतं?
हा, सुटेल ना, शहर उत्तरचा सुटेल विकास. आता महेश अण्णा सध्या कामं करायला शहर उत्तरमध्ये, निवडून यायच्या अगोदर त्यांनी कामं करायला, निवडून आला तर भरपूर कामं करणार.
महेश अण्णा निवडून येईल आपल्याला पूर्णतः विश्वास आहे, याचं कारण आपण सांगू शकाल का काय?
हा, पूर्ण. कारण युवा पिढी सगळी आता सध्या तुतारीकडे आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटाकडे युवा पिढी आहे सध्या. हा, त्यामुळे महेश कोठे यावेळेस शंभर टक्के निवडून येणार.
आपल्याला काय वाटतं, सोलापूरचा प्रश्न सुटेल का निवडणुकीनंतर?
हा, महेश कोठे साहेब आले तरच प्रश्न सुटेल.
एक मतदार मतदार म्हणून आपल्या इच्छुक उमेदवारांकडे आपली मागणी काय असणार आहे?
मागणी काय, नवीन पिढीला कामं बिमं उपलब्ध करून द्यावं, हेच मागणी आणि दुसरं काय. न सध्या नवीन पिढी भरपूर बेकारीचं बेकारीच्या वळणाकडे चालली आहे. त्यामुळे काय तर कामं नवीन पिढीला दिले तर सुधारित होईल सोलापूर आपलं.
सोलापूरचा विकास झालेला आहे का यापूर्वी किंवा पुढे होणार का असं वाटतं का?
आता तर सध्या तर काय विकास झालेला नाही शहर उत्तरमध्ये, फक्त ते नावाला निवडून आलेले आमदार, आता याच्या पुढे महेश अण्णा निवडून आले तर होईल, शहर उत्तरचा विकास होईल.
आपली अ, ओळख काय आहे? म्हणजे आपलं कुठल्या नजरेतून पाहता या निवडणुकीकडे?
ही निवडणूक जरा यावेळेस हे होणार आहे,
कशी होणार?
अटीतटीची होणार निवडणूक.
याचं कारण काय असेल?
कारण काय माहिती आहे का, सध्या पब्लिक नाराज झालेली आहे शहर उत्तरचे. जे लीड होतं बी जे पीचे ते यावेळेस लीड येणार नाही तेवढं, कारण लोकसभेला पण बघितले लीड तुटलेलं आहे बी जे पीचं. त्यामुळे यावेळेस शंभर टक्के तुतारीचं चिन्ह आहे शहर उत्तरला.
तरुणांच्या हाताला रोजगार आहे का? काय वाटतं आपल्याला?
नाहीच की भैया, तुम्ही बघता आता सगळे रिक्षावाले बेरोजगार आहेत. सोलापूरमध्ये कुठल्या युवा पिढीला काम नाही, काय नाही. सोलापूरमध्ये शिकलेले मुलं मुंबई पुण्याला गेलेत करून खायला. सोलापूरचा विकासच नाही.
यापूर्वी सोलापूरचा विकास झालेला आहे का किंवा पुढील काळात होईल का असं वाटतं का?
महेश अण्णा कोठे आले तर होईल अशी युवा पिढीची अपेक्षा आहे.
एक रिक्षा चालक म्हणून आपण या निवडणुकीकडे कसे पाहता?
काय आता निवडणुकीकडे जसं पाहिजे तसं तर पहिलं नव्हतं, पण आता अण्णा थांबल्यामुळं आम्हाला एक अपेक्षा आली.
एक जागृत मतदार म्हणून आपल्या उमेदवारांकडे आपण काय मागणी ठेवत?
काय ना, फक्त रोजगार चालू करा, रिक्षावाल्यांचं चांगलं करा. जे आमचे बंधू कोण मुंबई पुण्याला गेलेत त्यांनी न जाता आपल्या आपल्या सोलापूरला घरी येऊ द्या, हेच अपेक्षा आहे.
उत्तरमधून जे इतर उमेदवार थांबलेले आहेत त्यांचा प्रभाव किंवा त्यांच्या अडीअडचणी महेश अण्णा कोठे यांना होईल असं वाटतं का आपणास?
त्यांचं काय आता शेवटी इलेक्शन आहे, त्यात आम्ही काय बोलू शकतो.
आता सध्या करायला लागलीत कामं त्यांना, आता सध्या करायला लागले सगळ्या प्रभागामधले कामं. निवडून याच्या अगोदर कामं चालू केलेत त्यांनी, मग निवडून आल्यावर तर करणारच की कामं.
सध्याला सोलापूरचा जे इतर प्रश्न आहेत त्या प्रश्नाची उत्तरे अ, या निवडणुकीच्या निकालानंतर लागतील किंवा लागणार आहेत का असं वाटतं का?
नाही लागतील ना, शंभर टक्के लागतील, निवडणुकीनंतर लागणार सगळं. शहर उत्तरचा तर विकास निवडणुकीनंतर होणार, शंभर टक्के होणार.
महेश अण्णा कोठे अण्णांनी स्वतः शब्द दिलेला आहे. अण्णा निवडून आले तर तुम्ही बघा, आताची तुम्ही परिस्थिती बघा आणि आणलं अण्णा आल्यानंतरही बघा.
अ, महायुतीचे जे योजना आहेत, वयोवृद्ध योजना, परत मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना, परत लाडकी बहीण योजना, या योजनांचा काय प्रभाव पडेल का आपल्या ज- सर्वांगीण मतदानांवर?
हे योजना चालू आहेत, इलेक्शन झाल्यानंतर चालू राहतील का?
अ, काल
इलेक्शन झाल्यावर बंद पडतील ही.
चालू राहतील का?
अ, मुख्यमंत्र्यांनी काल घोषणा केली होती की म, आपल्या भाषणादरम्यान की पंधराशे दे देण्यात येत आहे, निवडून आल्यानंतर आम्ही एकवीसशे देऊ, असे मुख्यमंत्र्यांनी काल घोषणा केली होती. याबद्दल आपण काय सांगाल?
आता तुम्ही सगळे उमेदवार बघताय, निवडून याच्या आधी काय म्हणणार त्यांनी? बोलणार का नाही? निवडून आल्यानंतर काय पुरावा की यांनी करतील म्हणून?
मुख्यमंत्र्यांनी घोषणा केली होती की मी एकवीसशे करणार आम्ही पंधराशेवरून वयोवृद्ध योजनांना आणि त्या समवेत लाडक्या बहीण योजनांना.
असं वाटत ना आम्हाला. तर करणार त्यांनी हे चांगलं गॅरंटी आहे, जे आहे तेच बंद करतील.
जे आता स्थायी स्वरूपात इथे उपस्थित आहात आपण, हे सर्व उत्तरचा जो भाग आहे हा महेश अण्णा कोटेंचा भाग आहे. मग आपण महेश अण्णा कोटेचे कार्यकर्ते आहात म्हणून तर आपण तसं सांगत नाही ना?
तुम्ही आता मी एक ठीक आहे आणि एक ठीक आहे, तुम्ही इथून पुढं कुठल्याही जावा, तुम्हाला महेश अण्णा कोठेचा कार्यकर्ता म्हणून नाही, त्यांचं काम बघून तुम्हाला बोलतील. कारण का जे आत्तापर्यंत होता म्हणजे उत्तरचा आमदार, त्यांनी काय काम केलं फक्त दाखवा तुम्ही सोलापूरमध्ये.
आता त्यांना आम्ही दोन वेळा मतदान टाकलेलं आहे, बी जे पीवाल्याला दोन वेळा मतदान टाकलेलं आहे ऑलरेडी.
शहर
मग यावेळेस नवीन उमेदवार म्हणून आम्ही चेंज केलेलं आहे.
का हा बदल हवा आहे.
म्हणजे तुम्हाला बदल हवा आहे यावेळेस?
यावेळेस नवीन उमेदवार निवडून यायला पाहिजे, ही आमची इच्छा आहे शहर उत्तरमधल्या लोकांची.
दादा, तरुणांच्या हाताला रोजगार आहे का, आपणास काय वाटतं?
महत्त्वाचा प्रश्न विचारलेला आहे साहेब आपण. आजच्या परिस्थितीला जर विचार केला तर इतकी भयावह परिस्थिती आहे संपूर्ण महाराष्ट्रासह आमच्या solapur जिल्ह्याची विशिष्ट करून इतकी भयंकर परिस्थिती आहे. आज रोजगाराचा प्रश्न एवढा ऐरणीवर आलेला असताना हे जे सगळ्या पक्षांचे पुढारी आहेत ते आपापसात फक्त आपापला फायदा करून घेण्यात, आपापला स्वार्थ साधण्यात ह्यांचंच ह्या सगळ्या गोष्टींवरच फोकस आहे. मी आणि माझी येणारी पिढी हीच एवढं कसं पुढं जातील हे ह्यांचं विजन आहे. ह्यांचं आमच्या कॉमन माणसासाठी किंवा एका सगळ्यात खालच्या दर्जाच्या एका वर्गासाठी ह्यांचं कुठल्याही प्रकारचं विजन तयार नाही किंवा ह्यांचं काही मोटिवेशन नाही. भविष्यात आमच्यासारख्या काही होतकरू तरुणांसाठी किंवा शिक्षण घेतलेल्या आज भयंकर अशी परिस्थिती सांगायचं म्हटलं तर काय, पदवीधर काही आहेत जे रिक्षा व्यवसायात आलेले, आज एवढी भयंकर परिस्थिती आहे. आणि सांगायचंच म्हटल्यावर आणि विशेषतः आमच्या मतदारसंघाविषयी जर सांगायचं म्हटलं तर ज्याप्रमाणे भारत देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब हे फक्त आणि फक्त एका विशिष्ट राज्यासाठी म्हणजेच गुजरातसाठी जसं काम करतात, जसं प्रोजेक्ट आणणं, जिथं त्यांचं भरीव विकास करणं, त्याप्रमाणे आमच्या इथल्या आमदार साहेबांचं कसं विजन फक्त आणि फक्त एकच की ते शेळगी आणि तेवढंच गावठाण परिसर.
अ, शहर उत्तर मतदारसंघामध्ये जातीय समीकरण वाढत आहे असं वाटतं का?
हो, शंभर टक्के. हे एक देखील मोठी गंभीर समस्या आहे. आज जे राजकारण आहे ना ते फक्त आणि फक्त जातीच्या समीकरणावरच चाललेलं आहे.
याचं कारण काय सांगाल आपण?
ते ह्यांचं स्वतःचं स्वार्थ, ह्यांना ना फक्त एका विशिष्ट समाजाची किंवा एका विशिष्ट वर्गाची फक्त मतं पाहिजेत, ह्यांना सगळ्या बारा बलुतेदारांची नको आहेत. ज्याप्रमाणे शिवरायांनी एक बारा बलुतेदारांना घेऊन जसं स्वराज्य लढवलं किंवा स्वराज्य स्थापन केलं, त्याप्रमाणे आजच्या पुढाऱ्यांना बारा बलुतेदारांची डेफिनेशनच माहीत नाही मुळात, की ह्या वर्गात ज्यावेळेस आम्ही समाजात वावरतो तेव्हा एक बारा बलुतेदाराप्रमाणे इतरही समाज आहेत, इतरही वर्ग आहेत.
एक अ, रिक्षा चालक म्हणून सध्याला जे निवडणुकीचा काळ चालू आहे आणि अ, येत्या काही दिवसात मत मतदानही होणार आहे, या सगळ्या परिस्थितीकडे आपण कशा दृष्टिकोनातून पाहता?
हे बघा साहेब, आमचं स्पष्ट मत आहे की ज्याप्रमाणे तुम्ही एका विशिष्ट वर्गासाठी किंवा एका विशिष्ट समाजासाठी फक्त काम करता तो तुमचा वैयक्तिक प्रश्न आहे. पण आमचं एक कॉमन मतदार म्हणून एवढी अपेक्षा आहे की तुम्ही तुमचा दृष्टिकोन बदलावा. आज राजकारण आपल्या ठिकाणी, पण शेवटी पाच वर्षे जे आहेत भविष्यातली ते सगळ्या समाजासाठी, सर्व समाजातली वर्गासाठी, मध्यम वर्ग, तत्सम वर्ग, खालचा तळागाळातला वर्ग, ह्यांचा सगळ्यांचा विकास जेणेकरून कुठल्या पद्धतीने होईल, मी माझ्या मतदारासाठी काय करू शकतो हे भविष्यातली पुढची पाच वर्ष ओळखून
ए, जागृत मतदार म्हणून आपण आपले जे इच्छुक उमेदवार आहेत, अ, जे कोणी असतील आपले, मग त्यांच्याकडे आपण मागणी काय ठेवाल यावेळेस?
हो, स्पष्टच बोलायचं म्हणजे काय की आज एका पंच्याऐंशी वर्षाच्या योद्ध्याच्या मागं महेश अण्णांसारखा एक महत्त्वाकांक्षी माणूस, ज्याच्या हातात कुठल्याही प्रकारचं पद नसताना आज एवढ्या मोठ्या शैक्षणिक संस्था उभ्या करतो, आज इंडस्ट्रियल इस्टेट उभा करतो, रोजगार देऊ शकतो, तरुणांच्या हातासाठी काम देऊ शकतो. आज आमच्यासारख्या रिक्षा चालकांची मुलं त्यांचे इंग्लिश मिडियमसारखे शाळेत शिकतात, तिथं फीची सवलत वगैरे या ज्या अशा गोष्टी घडतात, त्या माणसाकडून आम्ही भविष्यात देखील अशीच अपेक्षा ठेवतो की आमच्यासाठी काहीतरी त्यांनी एक विजन ठरवावं.
महाराष्ट्रामध्ये येत्या काळामध्ये, एक काळा म्हणण्यापेक्षा दिवसांमध्ये महायुतीचे सरकार स्थापन होईल का महाविकास आघाडीचे सरकार स्थापन होईल, काय वाटतं आपणास?
शंभर टक्के साहेब, हा देखील तितकाच महत्त्वाचा प्रश्न आहे आणि आम्ही ठरवलेलं आहे यावेळेस जे आहे लोकसभेप्रमाणे विधानसभेची देखील ना निवडणूक युवकांनी आपल्या हातात घेतलेले आहे. युवक वर्गाला परिवर्तन पाहिजे, लोक कंटाळले, शंभर टक्के परिवर्तन हवं आहे.
आपल्याला बदल हवा आहे.
का लोकांनी तेच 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 आता कॉमन मॅन आणि सांगायचं म्हणलं युवकांना हे हिंदू मुस्लिम आवडणं बंद झालेलं आहे. लोकांना ना परिवर्तन पाहिजे आणि विकास पाहिजे. आणि ह्या गोष्टी ज्या आहेत मी आता म्हणल्याप्रमाणे हे पंच्याऐंशी वर्षाचा योद्धाच आम्हाला देऊ शकतो.
आपल्या शेत अं, मला शेतामध्ये जे पीक उगवतो मग त्याला योग्य भाव मिळतो का उच्चस्तरीय भागात?
नाही, योग्य भाव कशालाच मिळत नाही.
याचं कारण काय?
कारण का मधले दलाल भरपूर आहेत. आणि परत सोलापूरला आता पन्नास मार्केट झाल्यात, खाली व्यापार कमी झाला. एक अपार्टमेंट झालं की तिथं खाली कोणी विकायला बसलेलं आहेच, रोडवर विक्री करणारे आहेत. ही अशी आपली महापालिकेची व्यवस्था आहे. काय करायचं त्याला, जे आहे ते खरं मनातून चालायचं.
अं, भविष्यकाळात जे सरकार स्थापन होईल त्या सरकारकडे आपण शेतकरी म्हणून किंवा एक व्यापारी म्हणून, वि- भाजी विक्रेता म्हणून काय मागणी कराल?
काही मागणी करणार नाही, कारण हे शिकारी आहेत, ह्यांची शिकार करण्याची पद्धतच वेगळ्या प्रत्येक पक्षाची. एवढं ध्यानात ठेवा, कुठलंही सरकार काही नाही, एवढं ध्यानात
म्हणजे आपलं सब आपलं पाठिंबा कोणत्याही सरकारला नाही.
नाही. अपक्ष <laughs> बिनबुडाचं गाडगं बोलायचं
सध्या जे निवडणुकीचा जो काळ चालू आहे याकडे आपण एक भाजी विक्रेता म्हणून कुठल्या दृष्टिकोनातून पाहता?
काही नाही हो, कुठल्याही मालाला भाव नाही, टॅक्सेस भरपूर. आता हेच महापालिका बघा, इतकी व्यवस्था काही नाही. भाड्याला मात्र पोलीस घेऊन येतात, देण्या तर जप्त कर रे म्हणतात. अशी ही महापालिका सोलापूरची आहे. काय सांगायचं, जे आहे ते खरं. निघाली गाडी आपली.
अ, सोलापुरातील तील जे तरुण आहेत त्यांच्या हातांना रोजगार मिळाला आहे का किंवा मिळणार का?
नाही, नाही मिळणार, रोजगारच नाही.
याचं कारण काय दादा?
कारण काय, हे काय सरकार हे फुकट घे ते फुकट घे, लाडकी बहीण फुकट बोलायचं. लाडकी बहिणीच्या नावाखाली निराधार लोकांचे दोन दोन महिने पैसे आले नाही. काय बोलतो अशा पुढाऱ्याला?
सांगा.
आपण मतदान करणार आहात का नाही या मतदाना दिवशी?
मतदान करेन, पण जी योग्य उमेदवार जी आहे त्याला, तो कुठल्याही पक्षाचा राहू, आपल्या त्याच्याशी देणं घेणं नाही. आपला एक स्वभाव.
वैशाली अजय थोरात.
अ, शेतातील जे माल आहे त्यांना योग्य भाव मिळतो का, उच्चस्तरीय भाव?
आरोग्य मिळते की.
आपले एक मतदार म्हणून आपल्या उमेदवारांकडे काय मागणी असणार?
चांगला भाव लागावा मालाला, शेतकऱ्याला पण लागावा, आम्हाला पण दोन पैसे मिळावे, हेच आमचं मन.
सोलापूरचा पाण्याचा प्रश्न सुटलेला आहे किंवा किंवा सुटेल का असं वाटतं का?
वाटत नाही.
याचं कारण काय सांगा?
वेळेवर पाणी सोडत नाही, सात आठ दिवसाला पाणी मिळते. घाण आळ्या होत्यात पाण्यामध्ये, पाणी मिळत नाही चांगलं. आठ दिवसाला एकदा पाणी सोडल्यावर घाण पाणी प्यायचं आम्ही.
हे आपलं नाव?
केदार मंगरुळकर.
कौल कोणाला उत्तरमधून काय वाटतं?
महेश कोटेनला आहे.
याचं कारण काय असेल?
कारण की देशमुखला वीस वर्षाला काय केला नाही आहे, त्याला देऊन बघितलं यावेळेस सगळ्यांनी, प्रत्येकाने वीस म्हणजे त्याला चार वेळा हे केलेलं आहे, मतदान केलेलं आहे. काय त्याचं हे आलं नाही आत्तापर्यंत. काय ह्यावेळेस नवीन चेहरा बघून करून बघू की म्हणजे काय होईल, काय तर नवीन होईल की.
म्हणजे बदल हवाय तुम्हाला?
हा बदल हवा आहे हे शंभर टक्के. का आपल्या इथं तर काय झालं नाही आहे.
तरुणांच्या तरुणांच्या हाताला रोजगार आहे वाटतं का?
एक एक रुपये ना, आम्ही काय तरुण नाही का, दाढी दिसली आहे काय, आम्हाला आत्तापर्यंत काय भेटलं नाही आहे. कुठं जर कामाला लावावं, काय तर करावं, हे चांगलं प्रत्येकाचं आहे. आणि आम्ही एकटा नाही, असं शंभर जण आहेत, कुणाला आत्तापर्यंत कोण काम लावलं नाही आहे. काय तर होईल चांगलं, कुठली कंपनी काय तर होईल.
सोलापुरात अ, जातीय समीकरणाचं राजकारण होतं असं वाटतंय का?
खूप होत आहे, खूप होत आहे.
याचं कारण?
कारण देशमुख मालक आहे, प्रत्येकाला शब्द देणे, टाळणे ऐन टायमेला, हे तर आता आधीपासूनच झालेलं आहे ते. आणि यावेळेस पण त्यांनी तेच करणार आहे शंभर टक्के.
एक तरुण उम- मतदार म्हणून आपले जे उमेदवार आहेत त्यांच्याकडे मागणी काय ठेवणार आपण?
मागणी पोरांना रोजगाराची, अजून कामधंदे कॉलेज बाबतीत काय तर होऊ दे जरा चांगलं, प्रत्येकाचे कामं होऊ दे, टाळू नये, फक्त मिरवणूक काढ असलं तसलं म्हणू नये, बरोबर आहे की नाही दगडू?
आपल्याला काय वाटतं उत्तरमधून कौल कोणाला?
उत्तरमधून महेश कोटे यांचं पारडं जड वाटत आहे, कारण की युवकांना बेरोजगार करण्याचं काम हे देशमुखाला केलेत. वीस वर्षात गेल्या वीस वर्षात काही काम केले नाही. विकासाची कामं फक्त महेश यांनाच करू शकते.
अ, सोलापूरच्या पाण्याचा प्रश्न सुटेल किंवा सुटलेला आहे का असं वाटतं का?
नाही नाही, आता महेश यांना आमदार झाले नक्की सुटेल.
नक्की सुटेल.
हां, नक्की सुटेल.
थांबवणे चुकीचं आहे. प्रोत्साहन करा चांगल्या गोष्टीसाठी, वाईट गोष्टीसाठी प्रोत्साहन करू नका ना तुम्ही. मिरवणूक काढा, कामाला लावा ना, त्यापेक्षा कुठं तर काय तर एक चार पैसे कमवा, घालवायचा विचार आहे त्यांच्या मालकांचे फक्त.
अ, सोलापूरच्या कोणत्या क्षेत्रात विकास झालेला पाहिजे? शैक्षणिक, सामाजिक, आर्थिक?
आर्थिकमध्ये होऊ दे, शैक्षणिकमध्ये पण होऊ दे, सगळ्या गोष्टीत होऊ दे. नाही एका गोष्टीत होऊन तर चालणार नाही ना, प्रत्येक गोष्टीत व्हायला पाहिजे.
अ, सोलापूरचे जे मागील अ, प्रतिनिधी होते त्यांनी तुमचे प्रश्न सोडवले आहेत का?
आत्तापर्यंत तर नाही,
याचं कारण?
त्यांनाच माहीत आता आपण काय सांगणार आहे.
कारण फक्त पैसे खाणे व गोरगरिबांना लुटणे व गोरगरिबांना कामाला लावणे यांच्या हाताखाली. हेच प- राजकारण सोलापूरचं खूप वाईट आहे. सोलापुरात आज गेले पाच ते दहा वर्ष झाले सोलापूरचं राजकारण एवढं वाईट आहे ना की काय नाही, फक्त मिरवणूक, जयंती एवढंच काढायचं. अरे त्याच्यापेक्षा तुम्ही त्याच पैशाचे कंपन्या आणा, आज आपल्या सोलापुरातले मुलं पुण्याला जातात, सत्तर टक्के पुण्याला आपली पब्लिक आहे सोलापूरची. का कारण आहे? रोजगारच नाही आहे सोलापुरात. रोजगारच नसणार तर पोरं थांबणार कशाला? त्यांचं घर कसं चालन? तुम्ही रोजगार दिला
अ, महाराष्ट्रामध्ये काय वाटतं आपल्याला, येत्या काही दिवसामध्ये सरकार कोणा स्थापन होईल, महायुतीचं का महाविकास आघाडीचं?
ते तर सध्या काही सांगता येणार नाही, कारण हे इलेक्शन आहे. राजकारण खूप वाईट आहे. कारण
नवीन चेहरा यावं ही हे प्रत्येकाचं म्हणणं आहे. नवीन चेहरा यावेळेस, तेच तेच नको. जे आता वीस वर्ष मी भोगलाव परत तेच केलं तर मग काय अर्थ राहणार नाही. या
अ, आपण पाहिलं होतं की दोन हजार एकोणीस पूर्वी अ, एकोणीसला मागील निवड निवडणूक झाली होती आणि अ, पक्षफोडी फोडाफोडीचा कार्यक्रम झाला होता. अ, दोन उपमुख्यमंत्री आले आणि मुख्यमंत्री नवीन आलं.
हो, हे म्हणते, यांचा पक्ष म्हणते बा,
हे एक मिनिट, हे पुन्हा हे पक्ष फोडीफोडीचं राजकारण होईल का असं वाटतं का?
ह्यांचा पक्ष म्हणताय भ्रष्टाचार मुक्त भाजप. हे अजित पवार भ्रष्टाचार होता, यांच्या पक्षामध्ये गेला स्वच्छ झाला. छगन भुजबळ भ्रष्टाचार होता, त्यांच्या पक्षात गेला पक्ष. प्रफुल्ल पटेल भ्रष्टाचार होता, त्यांच्या पक्षात गेला गेला. मग यांनी भ्रष्टाचार कोणाला, भ्रष्टाचार मुक्त पक्ष कुठं आहे हे विचारायचं ना आम्हाला.
तुमच्या इथं जास्त गुंड आहेत, बीजेपी प्रत्येक जास्त गुंडाचा पक्ष आहे.
हां, आणि फक्त
ज्याला चेहरा साफ करायचा ना त्याने बीजेपी मध्ये चाललाय.
अहो फक्त काय फक्त काय झालं माहिती आहे का आपले हे फक्त पोली दो, दोन नंबर धंदा करणे, हप्ते खाणे, मटका चालू करणे, मटका वैद्य म्हणताना दोन नंबर धंदे, युवकांना प्रोत्साहन करायला तुम्ही दोन नंबर करा, मटका खेळा, हे हे आत्ताच्या पिढीला चालू आहे.
एक बी चांगला चेहरा नाही.
अ, सध्याच्या राजकारणामध्ये कोणते बदल व्हायला व्हावे, काय वाटतं आपल्याला तरुण म्हणून?
काय बदल व्हायला पाहिजे आता? चांगलेच बदल व्हायला पाहिजे. जे आधी होते ना त्यापेक्षा जर चांगले बदल व्हायला पाहिजे.
तरुणांनी राजकारणात पाऊल ठेवलं पाहिजे का, काय वाटतं?
चांगलं राजकारण होत असेल तर ठेवला पाहिजे, शंभर टक्के ठेवलं पाहिजे, पण हे मालकांसारखं तर नको.
एक घराणेशाहीचं राजकारण होत आहे असं वाटतं का?
हो, घराण्याशाहीचं राजकारण आहे.
कारण
कारण ज्याचा त्याचा बाप आहे म्हणलं तिने पोराला शंभर टक्के आत घालणारच आहे ना. ते आता ते नको ते चालायला, वेगळं वेगळं कोणतरी पाहिजे, नवीन चेहरा पाहिजे कोणतरी.
काका,
काशीनाथ श्रीशेखर.
एक मतदार म्हणून आपली काय मागणी असेल उमेदवारांकडे?
माझी मत माझी मागणी हे आहे की बाबा की सोलापूरमध्ये काहीतरी प्रगती व्हायला पाहिजे, कामधंदा, रोजगार, मोठे मोठे कंपनी यायला पाहिजे. हे जे आहे तर फक्त सोलापूरमध्ये जयंती उत्सव सु- दुसरं काहीच नाही सोलापुरात, हे बंद व्हायला पाहिजे जयंती उत्सव.
सोलापूरची पब्लिक सोलापुरात थांबायला पाहिजे.
त्याच्या दुसरी दुसरी गोष्ट म्हणजे जो हातभट्टी पितेत पोरं, लहान लहान मुलं मराठी जगात ते बंद केले पाहिजे, आमचं मत असं आहे बघा. दारू अड्डे हे तर शंभर टक्के बंद व्हायला पाहिजे, मटके बंद व्हायला पाहिजे. काय लोकांना कामधंदा नाही, रोजगार नाही, काय नाही, फक्त रात्री दारू पिणे, झोपणे. अहो लेकर बाळ घरात उपाशी मारते, मग असून काय पाहिजे आपल्या सोलापूरचे असले आमदार?
तरुण पिढ पिढींचं हे वृत्ती हे अतिशय बि- बिचकट होत आहे असं वाटतं का आपल्याला?
भरपूर दारुडे झाले, दारुडे एक हजार टक्के दारुडे.
यावेळेस सत्तर टक्के तरुण म्हणत आहे की महेश कोठे येणार आहे.
एक तर मला दाखवा सोलापुरामध्ये एक तर पोरगा असं सज्जन दाखवा, चांगलं दाखवा. बे सर्व बेकारी ते, एकाला काम नाही, धंदे नाही, काय नाही. काम धंदा यायला पाहिजे, कुठं कंपनी यायला पाहिजे, रोजगार यायला पाहिजे. कुठे रोजगार मला सांगा, रोजगार आहे का सोलापुरात? एक तर रोजगार तुम्ही दाखवा, माझ्याकडे एक लाख रुपये बक्षीस घ्या, चला. रोजगार काही नाही सोलापुरात.
अ, उत्तरमधील जे नागरिक आहेत, जे मतदार आहेत, त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेतल्या घेतल्यानंतर असे समजून येते की उत्तरमध्ये महेश कोठे त्याचबरोबर अ, vijaykumardeshmukh या दोघांचे पारडे हे तुलनात्मक पद्धतीने अतिशय वरचढ स्वरूपात असलेले दिसून येते. त्याचबरोबर अ, बाळवीसमधील जे भाजी विक्रेता आहेत त्यांचेही प्रश्न जाणून घेण्याचा आम्ही प्रयत्न केलेला होता. त्यांची मागणी अशी दिसून येत आहे की भाजी मंडईमध्ये अ, पाण्याचा प्रश्न खूप अ, बिचकट आहे. त्याचबरोबर अ, शेतातील जे पीक उगवतं त्याला योग्य तो भाव मिळत नाही आहे, त्यालाही भाव मिळवून द्यावे आणि जे तरुण आहेत त्यांच्याशी आम्ही संवाद साधून त्यांची जी मागणी आहे, त्यांची समस्या आहेत ते जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला होता. एका तरुण म्हणून अ, मागणी असं असे करतात की सोलापूरमध्ये जे जयंती उत्सव जे होता त्यासाठी जे खर्च केला जातो तो खर्च त्यासाठी न करता solapur सोलापूरच्या सामाजिक, आर्थिक तसेच अ, इतर क्षेत्रामध्ये विकास केला जा गेला पाहिजे. असे इतर जे नागरिक आहेत की जे मतदार आहेत त्यांच्या या प्रतिक्रिया आपल्याला समजून दिसून येते. येत्या काही काळामध्ये सो solapur उत्तरमधून निवडून कोण येणार हे आपल्या सर्वांना म- सर्वांगीण मतदारांना पडलेला खूप महत्त्वाचा प्रश्न असेल.